पावसाळा येताच घरामध्ये माशा आणि एक वेगळ्या प्रकारचा वास आपल्या घरात येतो, कुबटचा वास घरात येतो. हा वास जाण्यासाठी तुम्ही ही घरगुती पद्धतीची ट्रिक वापरू शकता. हे लिंबाचे दिवे बनवले आहेत, ह्याच्यामधला वास आहे तो खूप नॅचरल असतो आणि घरामधली जी दुर्गंधी आहे ती तर नाहीशी करतोच, त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये खूप सगळ्या माशा झाल्या आहेत त्या माशा देखील कमी करण्याचं काम हे घरगुती पद्धतीचे दिवे बनवतात आणि हे वेस्टेज मटेरियलपासून बनवले आहे, त्याच्यामुळे याला खर्च फारसा काही येत नाही. आता जर तुमच्याकडे अशा लिंबाच्या साली ठेवलेल्या असतील, जर तुम्ही फ्रीजमध्ये जास्त जुन्या चालणार नाहीत, 1 ते 2 दिवसाच्या जुन्या असतील तर चालतील, कारण जास्त दिवस झाल्यानंतर त्या लिंबाच्या साली आहेत त्या कडक होतात आणि त्याच्यामधलं जे सालीमधलं जे इसेन्स असतं ते देखील कमी होतं, त्याच्यामुळे त्याचा वापर फारसा होणार नाही. जितक्या ताज्या असतील तितक्याच तुम्हाला वापरायच्या आहेत. आता काय करायचं आहे, थोडंसं आतनं कट मारून घ्यायचा आहे आणि साल आहे ती उलटी करायची आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेला हे कट करू त्यावेळेला कुठेही आपली लिंबाची साल चिरता कामा नये, म्हणून मी आधी आतून कट केलेलं आहे आणि आतून कट केल्यानंतर जी बाहेरची बाजू आहे ती व्यवस्थित मी कट करून घेतलेली आहे. कट करताना लक्षात घ्यायचं की आतल्या बाजूला कट नाही लागला पाहिजे, साल आहे ती कट झाली नाही पाहिजे. जर साल कट झाली तर आपला दिवा व्यवस्थित बनणार नाही, त्यामुळे काळजीपूर्वक आपणाला हे कट करून घ्यायचं आहे. कट केल्यामुळे दिसताना दिवा देखील छान दिसेल आणि कुणाला वाटणार देखील नाही की तुम्ही हा लिंबाच्या सालीपासून बनवलेला आहे. आणि ह्याचा वास आहे ना तो खूप सुंदर आणि छान येतो, कारण तुम्हाला माहितीच आहे की लिंबाच्या सालीमध्ये इसेन्स असतं आणि त्याचा वास एकदम छान येतो आणि ह्याच्यामुळं घरातल्या ज्या माशा आहेत त्या तर निघून जातीलच, त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये कुबटचा जर वास येत असेल तर तो वास देखील कमी होण्यास ह्याच्यापासून मदत होईल आणि घरामध्ये एक फ्रेश वातावरण तयार होईल. घरामधली जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती निगेटिव्ह एनर्जी देखील जाण्यासाठी याच्यापासून मदत मिळते. आता काय करायचं आहे, व्यवस्थित साली आहे, सालीचा जो खालचा भाग आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे आणि कट करताना थोडीशी काळजी घ्यायची आहे. आता कट करून झाल्यानंतर काय करायचं आहे, याच्यामध्ये वाती टाकायच्या आहेत, ज्या तुमच्याकडे असतील त्या वाती टाकायच्या आहेत, पण मधली जी वात असते ती टाकायची आहे. साईडची टाकली तर काय होईल, जो लिंबू आहे तो जळायला सुरुवात होईल, त्याच्यामुळे मध्ये तुम्हाला वाती ठेवायच्या आहेत. आणि जे तेल तुम्ही देवासाठी वापरता किंवा स्वयंपाकघरात वापरता त्या तेलाचा तुम्ही इथे वापर करू शकता, त्याच्यासाठी विशेष तेल आणण्याची गरज नाही. आणि तेल ओतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे पेटवायचे आहे आणि जिथे तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता किंवा जिथे तुम्हाला वाटते की खूप सगळ्या माशा आहेत त्या ठिकाणी देखील तुम्ही हे दिवे ठेवू शकता, ज्याच्यामुळं ज्या माशा आहेत त्या तर कमी होतीलच, त्याचबरोबर घरातली जी दुर्गंधी आहे, कुबट वास आहे तो देखील हळूहळू कमी होण्यास मदत होईल आणि घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होईल. हा पहिल्या प्रकारचा दिवा आहे. आता दुसऱ्या प्रकारचा दिवा बनवण्यासाठी थोडीशी काळजी घ्यायची. जर तुमच्याकडे आधीपासूनच असेल तर काय करायचं आहे की जो लिंबूचा आहे तो जास्तीचा भाग आपल्याकडे ठेवायचा आणि कमीचा म्हणजे फक्त वरचं टोक तुम्हाला कट करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित याच्यातला जो रस आहे तो काढून घ्यायचा आहे. आणि रसाचं तुम्ही लिंबू सरबत करू शकता किंवा जसा तुम्हाला वापरायचा आहे तसा त्याचा याचा रस आहे तो तुम्ही वापरू शकता. हा वापरल्यानंतर याच्यामधली जी साल आहे ती आधी कट करून घ्यायची, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये जागा होणं जास्त गरजेचं आहे आणि जास्त ओलसर भाग राहता कामा नये, जेणेकरून आपला दिवा आहे तो व्यवस्थित पेटला पाहिजे. मी सुरीच्या मदतीनं काय केलं आहे, आतला जो गर आहे त्याच्यामधला तो व्यवस्थित काढून घेतलेला आहे, जेणेकरून दिवा आहे तो व्यवस्थित राहील आणि व्यवस्थित मला पूर्णपणे तो पेटवता येईल अशा पद्धतीने तुम्हाला काढायचा आहे. हा दिवा देखील तुमच्या घरातले जे माशा आहेत किंवा घरातली जी दुर्गंधी आहे ती कमी करण्यासाठी मदत करतो. पण हा दिवा आहे ना तो असा उभा राहत नाही, त्याच्यामुळे या दिव्यासाठी तुम्हाला दुसरी पंतीची गरज लागेल. आता काय करायचं आहे, इथे मी 4 ते 5 लवंगा घेतलेल्या आहेत आणि याच्यामुळे देखील ज्या माशा आहेत त्या कमी होतात. आणि 3 ते 4 मी ते कापराच्या वड्या घेतलेल्या आहेत. कोणताही कापूर वापरू शकता ज्याच्यामध्ये छान वास असेल किंवा तुम्ही जो देवाकडे वापरता तो कापूर तुम्हाला याच्यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित असा याला बारीक करून घ्यायचा, जेणेकरून आपल्या तेलामध्ये तो व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्हाला हा बारीक करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे लवंगाचं इसेन्शियल ऑइल असेल, तेल असेल तर ते देखील तुम्ही इथे वापरू शकता, लवंगच टाकण्याची गरज नाही. पण सहसा सगळ्यांच्याच घरामध्ये लवंग असतात, त्यामुळे मी ते लवंगा वापरल्या आहेत. आता जे आपण बनवलेलं आहे ते काय करायचं, आधी लिंबामध्ये भरून घ्यायचं आणि लिंबामध्ये व्यवस्थित जितकं आपण बनवले ते एका लिंबामध्ये भरून घ्यायचं, म्हणजे त्याचा वास आहे तो खूप काळ टिकतो आणि खूप चांगला वास येतो, त्यामुळे इथे कमी टाकायचं नाही. आता काय करायचं आहे, एक पंती घ्यायची आणि त्या पंतीमध्ये हा दिवा ठेवायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित राहतो, कारण लिंबू असतो तो उबटसर असतो आणि त्याच्यामुळे तो उभा राहत नाही. आता त्याच्यामध्ये जे तुम्ही देवासाठी तेल वापरता ते तेल घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये कापूस घालून तुम्हाला ही वात पेटवायची आहे. ही वात पेटल्यानंतर देखील आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते आणि हा दिवा तुम्ही देवाजवळ देखील लावू शकता. याच्यामुळे घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते, त्याचबरोबर घरातला जो दुर्गंधी आहे ती दुर्गंधी नाहीशी होते. ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये पाहुणी येणार असतील किंवा घरामध्ये एकदम मंद असा वास तुम्हाला दरवळावा वाटत असेल त्या दिवशी देखील या पंतीचा वापर करून तुम्ही घरामध्ये एक नॅचरल सुगंध पसरवू शकता. आणि ही जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीनं तुम्ही ताटात देखील सजवून ठेवू शकता आणि देवाची आरती देखील करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.